नमस्कार मंडळी, बघा उद्या आपले माननीय पंतप्रधान मोदीजी येणार आहे, त्यामुळे आपल्या तपोवनात इतकी मोठी जय्यत तयारी चालू आहे. <laughs> आणि सगळ्या आपल्या महिला मोर्चाच्या मैत्रिणी, हाय हाय, सगळ्या येऊन बसलेल्या आहे. आता आज मीटिंग आहे मोठी, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे बघा किती जय्यत तयारी चालू आहे.
देवेंद्रजी येतील तर ते तिकडे जातील ना.
उद्या मोदीजी येणार आहे, आजची तयारी आणि खूप प्रसन्न आणि छान वाटतंय. खूप मोठा पोलिसांचा थापा पण आलेला आहे. बघा सगळ्या मैत्रिणी वगैरे बसल्या आहे. अजून तर भरपूर गर्दी होणार आहे, पण आम्ही आत्ता लवकर येऊन बसलो त्याच्यामुळे. आणि आजच बघू शकता तुम्ही किती उद्याची जय्यत तयारी कशी राहणार आहे, मोदीजी आल्यानंतर काय वातावरण होणार आहे. बापरे, खूप एक्साइटेड आहे आम्ही आज, खूप छान वाटतंय. नमस्कार मंडळी, उद्याचं तुम्हाला दाखवू आम्ही.
मोदीजी पण येणार आहे. हा, येतातच.
तुम्ही येणार ना?
समारोपला मोदीजी येतातच.
ताई, कसं वाटतंय तुम्हाला मोदीजी येणार आहेत?
हा, छान वाटतंय.
आम्हाला खूप उत्साह वाटतोय. दिवाळीसारखं फिलिंग आलेलं आहे.
हो.
आणि असंच वातावरण कायम आमच्याकडे असावं असं आम्ही विचार करतोय.
सगळीकडे
अरे वा वा वा, छान.
सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सर्व ते फिर फिर मोदी सरकार हे लोकांच्या तोंडात आहे आणि खरंच मोदी सरकारच येणार आहे.
हा, अरे वा वा वा, येणारच येणार म्हणजे येणार.
फिर एक बार
ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
तिसरी बार मोदी सरकार, फिर एक बार 400 पार.
अरे वा वा,
हा, फिर एक बार मोदी सरकार.
<laughs> छान, मस्त. बघा आजची तयारी आणि सगळेच खूप आनंदात आहे. बापरे, उद्याच्या जय्यत तयारीसाठी. चालेल. स्पोर्ट्सवाले पण.